नमस्कार मित्रांनो, AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्याद्वारे विकसित केलेल्या MAUS 725 या सोयाबीन वाणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर प्रत्यक्षात पाहूयात की आपण ह्या MAUS 725 सोयाबीनचा प्लॉट कशा पद्धतीने आहे. साधारणतः एक गेल्या वर्षी हे वाण विकसित करण्यात आलेलं आहे व प्रसारित देखील करण्यात आलं आहे. मित्रांनो, जास्त शेतकऱ्यांना हे बी यावर्षी उपलब्ध होऊ शकले नव्हते, पण विद्यापीठाने 5-5 किलोच्या अशा बॅग काही शेतकऱ्यांना वितरित केल्या होत्या, म्हणजे त्या विक्रीसाठी अर्थात उपलब्ध होत्या. तर आपण पाहूयात की हे सोयाबीन वाण कसे आहे. तर मित्रांनो, हा आपल्या 725चा प्लॉट आहे. तुम्ही पाहू शकता की हे 725 वाण ओळखायचे कसे, तर याचे पानं पाहू शकता की असे लांबट पानं आहेत. तुम्हाला 3344 ही जी ग्रीन गोल्डची व्हरायटी आहे, या व्हरायटीचे पानं देखील असेच थोडे लांबट दिसतात. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ही लागवड आपण साधारणतः एक जून 18ला केलेली होती. तर आजचा हा व्हिडिओ आहे. तर याला महत्त्वाचं म्हणजे शेंगा कशा लागतात हे आपण पाहूया. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीने झाडाला आपल्या शेंगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी तर तुम्ही पहा की कशा झाडाला शेंगा लागल्या आहेत. म्हणजे एकंदर प्रत्येक झाडाला ह्या अतिशय चांगल्या पद्धतीने शेंगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ह्या कशा पद्धतीनं आपल्या सोयाबीनला शेंगा लागलेल्या आहेत. हे फक्त एकच झाड आहे. हे देखील पहा तुम्ही, हे एकच झाड दिसत आहे. तर याला अशा पद्धतीनं आपल्याला शेंगा लागलेल्या आहेत. आणि यावर्षी पाऊस वगैरे जरी जास्त पडला नसला तरी वेळोवेळी पाऊस पडल्यामुळं सोयाबीनची वाढ फार झालेली आहे. पण या सोयाबीनची वाढ इतर सोयाबीनच्या तुलनेत कमी आहे. पण वाढ जरी कमी असली तरी देखील शेंगा मात्र जास्त लागलेल्या आहेत. या वाणाचं जे वैशिष्ट्य आहे, साधारणतः एक 25% 4 दाणे असलेल्या शेंगा लागतात. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ही जी शेंग आहे तर या शेंगेला 1 2 3 4 असे 4 दाणे आहेत. त्याच पद्धतीने या शेंगेला देखील 4 दाणे आहेत. तसेच काही 2 दाणे असलेले देखील शेंगा आहेत. म्हणजे अनुक्रमे 4, 3 आणि 2 दाणे असलेले शेंगा आहेत. या ठिकाणी देखील 2 दाणे आहेत. तर एकंदर ह्या व्हरायटीचं उत्पन्न देखील चांगलं आहे. 4 दाणे असलेले शेंगा देखील 25% आहेत, त्याबरोबर 3 दाणे व 2 दाणे असलेल्या काही शेंगा आहेत. तर अशा पद्धतीचे हे वाण आहे. आणि साधारणतः एक 95 दिवसापर्यंत हे जे वाण आहे हे पूर्ण परिपक्व होते व आपल्याला काढणीस लवकर येणारे असे हे वाण आहे. मित्रांनो, या वाणाचे आपण एक नियोजन करत असताना आपण काही फार कुठले टॉनिक वगैरे मारलेलं नाही आहे. फक्त दोनदा फवारणी घेतली होती आणि ती दोनदा फवारणी आपण आळीसाठी घेतली होती व पहिली जी फवारणी घेतली होती ती आपण पांढऱ्या माशीसाठी देखील घेतली होती.
अलिकाची फवारणी होती पाहती, कारण की आता शेतकऱ्यांना माहिती की मोझॅक रोग मोठ्या प्रमाणात येत आहे. तर त्या मोझॅक रोग जो आहे हा पांढऱ्या माशीमुळे पसरतो. तर त्यासाठी आपण पांढऱ्या अलिकाची देखील फवारणी घेतली होती. आणि आपण लागवड करत असताना 12-32-16 हे खत वापरलं होतं. 12-32-16 हे खत वापरत असताना आपण सल्फर हे देखील वापरलं होतं, कारण की सोयाबीन हे तेलवर्गीय पीक असल्यामुळे सल्फर हे तेलवर्गीय पिकामध्ये तेलाचे प्रमाण वाढवते व एकंदरच आपल्याला चांगले उत्पन्न मिळते. तर अशा पद्धतीने हे 725 हे वाण आहे. आणि मी एक पाहिलं की मित्रांनो, यावर किडी व रोगांचा प्रादुर्भाव देखील कमी आहे. म्हणजे किडी व रोगांचा प्रादुर्भाव नाही असं नाही आहे, पण इतर वाणाच्या तुलनेत मला काही प्रमाणात कमी प्रादुर्भाव दिसलेला आहे. मित्रांनो, एकंदरच हे अशा पद्धतीचे MAUS 725 हे वाण आहे. मित्रांनो, आपण यानंतर 612, 158 तसेच इतर ज्या काही सोयाबीनचे चांगले वाण आहेत याबद्दल संपूर्ण असे एक व्हिडिओची सिरीज करणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला सर्व वाणांची माहिती पाहायला मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतर शेतकऱ्यांना देखील या 725 वाणाबद्दल माहिती द्या. तुमचे जर काही या 725 वाणाबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये देखील ते सांगू शकता. तर धन्यवाद.